नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चंदननगर परिसरातील खुळेवाडीत गांजा विक्री करणाऱ्या तिघी महिलांना अटक, विमानतळ पोलिसांची कारवाई. विमानतळ पोलीस स्टेशन हद्दीत सप्टेंबर पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना गोपनीय माहितीच्या आधारे खुळेवाडी चंदननगर येथे गांजा विक्री करणाऱ्या महिलांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये तिन्ही महिलांना अटक करून त्यांच्या ताब्यातून तब्बल एक किलो पाचशे साठ ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. या अंमली पदार्थाची किंमत सुमारे तीस हजार रुपये इतकी आहे. विमानतळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नितीन राठोड यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांच्या आदेशानुसार पथकाने सापळा रचला. त्यात सोनाबाई अंकुश पवार वय पन्नास वर्षे, सुवर्ण अशोक पवार वय पंचवीस वर्षे व शालन कांतीलाल जाधव वय पंचेचाळीस वर्षे, तिघीही राहणार लक्ष्मी माता मंदिराजवळ खुळेवाडी पुणे या महिलांना गांजा विक्री करताना रंगेहात पकडण्यात आले. सदर महिलांविरुद्ध विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चेतन भोसले करीत आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव व गुन्हे निरीक्षक शरद शेळके यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक नितीन राठोड आणि त्यांच्यासह सना शेख, लालू कन्हे, हरिप्रसाद पुंडे, रुपेश पिसाळ, शैलेश नाईक, राकेश चांदेकर, अंकुश जोगदंडे, योगेश थोपटे, ज्ञानदेव आवारी, सचिन मांजरे व दादासाहेब बर्डे यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.